नमस्कार मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार पंचवीस करिता ई पीक पाहणी सुरू झालेले आहे. नवीन अद्ययावत डी सी एस ई पीक पाहणी फोर पॉईंट ओ या नवीन व्हर्जनच्या माध्यमातून, या नवीन ॲप्लिकेशनच्या माध्यमातून शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करण्यासाठी सुरुवात केलेली आहे. एक ऑगस्टपासूनच याची सुरुवात होती, परंतु दोन ऑगस्ट नंतर हे ॲप्लिकेशन सुरू झालं आणि चौदा सप्टेंबरपर्यंत या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आपली ई पीक पाहणी करता येणार आहे. परंतु मित्रांनो, ई पीक पाहणी सुरू झाली हे सर्वांना माहीत झालं. ई पीक पाहणी करायला शेतकऱ्यांनी सुरुवात देखील केली, परंतु या ॲप्लिकेशनमधील बदल, त्याच्यामधले नवीन व्हर्जन, जुने व्हर्जन हे अद्याप शेतकऱ्यांना काही न समजणाऱ्या अशा गोष्टी आहेत. त्याच्यामुळे माझ्या मोबाईलमध्ये ई पीक पाहणी ॲप्लिकेशन आहे, त्याच्या माध्यमातून गेल्या वर्षी केल्याप्रमाणे ई पीक पाहणी करावी असा काही शेतकऱ्यांचा समज होतो आणि त्या पद्धतीने ते ई पीक पाहणी करण्याचा प्रयत्न करतात, परंतु ॲप्लिकेशन अपडेट करण्यात आलेले आहे. पूर्णपणे केंद्र शासनाचं जे D C S digital crop survey application आहे ते या ठिकाणी आता वापरलं जात आहे. त्याच्याच माध्यमातून आता हा ई पीक पाहणी प्रकल्प राबवला जातोय. याच्यामध्ये जी काही अचूकता, त्या अचूकता निश्चित करण्यासाठी पिकापासूनचं अंतर हे निश्चित करण्यात आलेले आहे. लॉन्जिट्यूड, लॅटिट्यूड अर्थात अक्षांश, रेखांश या ठिकाणी अतिशय अचूक असे घेतले जात आहे आणि तिथलं अंतर देखील ते जेवढं कमी असेल तेवढी त्याच्यामध्ये अचूकता देण्यात आलेली आहे. अशी ॲप्लिकेशनच्या माध्यमातून ई पीक पाहणी केली जाते. व पण शेतकऱ्यांकडे काय आहे, जुनी ॲप्लिकेशन आहेत. आता हे जर जुनं जे आहे आपण जर पाहिलं तर या ठिकाणी आपल्याला खाली व्हर्जन दाखवते. जर जुने व्हर्जन असेल तर थ्री पॉईंट जे काही व्हर्जन असेल ते दाखवेल आणि प्ले स्टोअरवरती जर गेलं तर तुम्हाला त्या ठिकाणी अपडेट म्हणून ऑप्शन येईल आणि आपण जर नवीन व्हर्जन घेतलं तर नवीन व्हर्जनला आपण खाली पाहू शकता फोर पॉईंट ओ असं दाखवलं जातं, अर्थात हे अपडेटेड व्हर्जन आहे.
तुमचं.
आता बरेच जण काय करतात, अपडेट करतात तरीसुद्धा त्याच्यामध्ये काही एरर येत आहे. त्यामुळे फक्त एकच उपाय आहे की ॲप्लिकेशनला जायचं आहे, ॲप्लिकेशन डायरेक्टली त्याला डिलीट करून टाका, म्हणजे अनइन्स्टॉल करून टाका, पूर्णपणे ॲप्लिकेशन हटवून घ्या, काही समस्या नाही आहे. त्याच्यामध्ये आपण पुन्हा एकदा नवीन ॲप्लिकेशन इन्स्टॉल करा आणि नवीन ॲप्लिकेशन इन्स्टॉल केल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला आता एक वेळेस ओ टी पी व्हेरी ओ टी पीचं व्हेरिफिकेशन आहे, लॉग इन करण्यासाठी, नोंदणी करण्यासाठी. त्याच्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये जे काही इतर शेतकऱ्यांचे खाते असतील ते खाते आतमध्ये जोडू शकता. तुम्हाला किती शेतकऱ्यांची ई पीक पाहणी करायची आहे तेवढी खाती तुम्ही त्याच्यामध्ये आतमध्ये जोडू शकता आणि ई पीक पाहणी करू शकता. आता याच्यामध्ये ॲप्लिकेशन जर जुने असेल तर अपडेट केलेले नसेल तरीसुद्धा त्याच्यामध्ये काही बग येतात, तरीसुद्धा काही त्याच्यामध्ये एरर येतात. हे सगळे एरर हटवण्यासाठी तुम्ही या नवीन ॲप्लिकेशनच्या माध्यमातून ई पीक पाहणी करू शकतात. तर मित्रांनो, ई पीक पाहणी सुरू झालेली आहे. आपल्या शेताच्या जे काही मध्यभाग असेल त्या सेंटर पॉईंटवरून आपल्या सर्वे नंबरच्या आपल्या पिकाची ई पीक पाहणी करू शकता. पीक विमा जर भरला असेल तेच पीक शेतात लावलेले असेल त्याचीच ई पीक पाहणी करा. आणि यावर्षी ई पीक पाहणी करत असताना एकदम शंभर टक्के रिअलिस्टिक ई पीक पाहणी करून घ्या, कारण या ई पीक पाहणीच्या बेसवरतीच तुमच्या ज्या काही तुम्हाला दिल्या जाणाऱ्या सेवा सुविधा असतील किंवा जे काही लाभ असतील, फक्त पीक विमा नाही, पीक विमापुरती ई पीक पाहणी मर्यादित नाही. बऱ्याच जणांचा गैरसमज झाला आहे, मी पीक विमा भरलेला नाही मग मी ई पीक पाहणी नाही केली तर चालेल का वगैरे वगैरे. भावांतर योजना एखाद्या पिकाची असेल, तुमची हमीभाव एखाद्या पिकाची खरेदी असेल, एखाद्या पिकाचे झालेल्या नुकसानाचे नुकसान भरपाई असेल, पीक विमा असेल, तुम्हाला महा डी बी टी फार्मर्स पोर्टलवरती आता तुमच्या पिकाची नोंदणी करण्याची तरतूद नाहीये. तुम्ही जे काही पीक ई पीक पाहणी कराल, जो काही डाटा तुमच्या ॲग्रीस्टॅकला जाणार आहे, क्रॉपचा जो डाटा अपडेट होणार आहे तोच डाटा तुमच्या बाय डिफॉल्ट महा डी बी टीच्या पोर्टलवर सुद्धा येणार आहे. पीक कर्ज घेत असताना आता तुम्हाला पीक कर्जासाठी पहिल्यासारखे पेपर पाहिजे वगैरे राहणार नाही. पीक कर्ज जे तुम्हाला जनसमर्थ पोर्टलच्या माध्यमातून दिले जातात, ॲग्रीस्टॅकची त्याच्यामध्ये के वाय सी केली जाते, अर्थात तुमच्या शेतामध्ये काय पीक आहे हे तुम्हाला कुठे जाऊन सांगायची गरज नाही. पिकाची माहिती ऑटोमॅटिक त्याच्यामध्ये अपडेट करणार आहे. अतिशय महत्त्वाचा असा हा प्रकल्प आहे. प्रत्येक शेतकऱ्यांनी आपल्या स्वतःसाठी आपल्या सातबारावरती, पूर्वी जर आपण पाहिलं तर तलाट्याकडे जाऊन शेतकरी आपला सातबा पीक पेरा लावून जायचे, आता तो पीक पेरा आपल्याला स्वतःच्याच घरबसल्या लावायची तरतूद करून देण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे हा ई पीक पाहणी प्रकल्प अतिशय महत्त्वाचा आहे, तो आपल्या माध्यमातून राबवणे गरजेचे आहे. आपली ई पीक पाहणी करून घ्या. चौदा सप्टेंबर लास्ट आहे, परंतु ती खूप लांबची वेळ आहे, खूप जास्त दिवस आहे, तोपर्यंत तुम्हाला बरेच सारे लाभ मिळण्यापासून वंचित तुम्ही वंचित राहू शकता. त्या त्याच्यामुळे जेवढं लवकर शक्य तेवढं लवकर तुम्ही ई पीक पाहणी करून घ्या. तर ही होती मित्रांनो आजच्या व्हिडिओची माहिती. जय हिंद.